हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कलैग्नार स्पोर्ट्स किट योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर उत्तर आहे तामिळनाडू राज्याने. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, C cares web web portal कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर सी केअर्स वेब पोर्टल कोळसा क्षेत्राशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यात मेसोलिथिक काळातील खडकचित्रे सापडली? तर उत्तर आहे तामिळनाडू तामिळनाडू राज्यामध्ये मेसोलिथिक काळातील खडकचित्रे सापडलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, रातले जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर बांधला गेला? उत्तर आहे चिनाब नदीवर बांधला गेला. तर रातले जलविद्युत प्रकल्प चिनाब नदीवर बांधला गेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या तीन देशांनी पश्चिम आफ्रिकन राज्याच्या आर्थिक समुदायातून माघार घेत घेण्याची घोषणा केलेली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तर Burkina Faso Mali Burkina Faso Mali आणि नायजर या तीन देशांनी पश्चिम आफ्रिकन राज्याच्या आर्थिक समूहातून माघार घेण्याची घोषणा केलेली आहे. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, दरोजी स्लॉथ बेअर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तामिळनाडू. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय नौदलाने दोन हजार चोवीसला कोणते वर्ष म्हणून घोषित केले? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इयर ऑफ नेव्हल सिव्हिलन्स. तर भारतीय नौदलाने दोन हजार चोवीसला इयर ऑफ नेव्हल सिव्हिलियन्स वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न कोणाला देऊन सन्मानित केले? तर उत्तर आहे लालकृष्ण अडवाणी यांना.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा महागौरव दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर उत्तर आहे निखिल वाघ यांना. तर महाराष्ट्र शासनाचा महागौरव दोन हजार चोवीस हा पुरस्कार निखिल वाघ यांना देण्यात आला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारने कोणाचे आरोग्य सचिवपदी नियुक्ती केली? उत्तर आहे अपूर्व चंद्रा यांची. केंद्र सरकारने अपूर्व चंद्रा यांची आरोग्य सचिवपदी नियुक्ती केली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे संजय जाजू. तर संजय जाजू यांची केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. उत्तर आहे संजय जाजू. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, विशाखापट्टणम येथे आयोजित सोहळ्यात कोणते जहाज भारतीय नौदलात दाखल झाले आहे? तर उत्तर आहे I N S Sandhayak. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय नौदलात दाखल झालेल्या I N S Sandhayak या जहाजाचा वेग ताशी किती किलोमीटर आहे? तर या जहाजाचा वेग ताशी तीस किलोमीटर पर आर इतका आहे. तर उत्तर आहे तीस किलोमीटर वेग आहे आणि वजन आहे I N S संधानक संधायक या, या जहाजाचे वजन आहे तीन हजार चारशे टन आणि लांबी आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एक फूट इतकी लांबी आहे. तर I N S Sandhayak या जहाजाचा वेग ताशी तीस किलोमीटर इतका आहे. वजन आहे तीनशे तीन हजार चारशे टन आणि लांबी आहे दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एक फूट इतकी लांबी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील चारशे कोटींच्या I I am Sambalpur कॅम्पसचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले? तर उत्तर आहे ओडिसा.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे तीन फेब्रुवारी या दिवशी जागतिक कर्करोग दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, दोन हजार चोवीस या वर्षीच्या जागतिक कर्करोग दिनाची थीम काय आहे? तर दोन हजार चोवीस या वर्षीच्या जागतिक कर्करोगाची थीम आहे क्लोज the care gap अशी थीम आहे, क्लोज the care gap. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, बनवरलाल पुरोहित यांनी कोणत्या राज्याच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिलेला आहे? तर उत्तर आहे पंजाब. तर बनवरलाल पुरोहित यांनी पंजाब राज्याच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच पुतळा कोणत्या जिल्ह्यात उभारण्यात आला आहे? उत्तर आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न कोणाला जाहीर करण्यात आला? तर उत्तर आहे लालकृष्ण अडवाणी यांना. पुढचा प्रश्न पाहूया. लालकृष्ण अडवाणी यांना कितवा भारत कितवा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला? तर लालकृष्ण अडवाणी यांना पन्नासावा भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. उत्तर आहे पन्नासावा. पुढचा प्रश्न पाहूया. लालकृष्ण अडवाणी यांना नुकताच भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला, ते कोणत्या काळात उपपंतप्रधान होते? तर लालकृष्ण अडवाणी हे दोन हजार दोन ते दोन हजार चार या काळामध्ये भारताचे उपपंतप्रधान होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, लालकृष्ण अडवाणी यांना नुकताच भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे, ते भारतीय जनता पक्षाचे किती किती वेळा राष्ट्रीय अध्यक्ष होते? तर ते बी जे पी पक्षाचे तीन वेळा राष्ट्रीय अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला, त्यांना केंद्र सरकारने कोणत्या साली पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केले? तर लालकृष्ण अडवाणी यांना दोन हजार पंधरा साली पद्मविभूषणाने सन्मानित केले होते.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. ते अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये कोणत्या खात्याचे मंत्री होते? तर ते गृह खात्या गृह खात्याचे मंत्री होते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशात ब्रॉडबँड इंटरनेट स्पीडमध्ये कोणती कंपनी पहिल्या स्थानावर आहे? तर उत्तर आहे एअरटेल. तर देशात ब्रॉडबँड इंटरनेट स्पीडमध्ये एअरटेल ही कंपनी पहिले प्रथम स्थानावर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या देशात जंगलांना आग लागल्यामुळे त्या देशाचे राष्ट्राध्यक्षांनी आणीबाणी जाहीर केलेली आहे? उत्तर आहे चिली. तर चिली देशामध्ये जंगलां जंग जंगलांना आग लागल्यामुळे त्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांनी आणीबाणी जाहीर केलेली आहे. उत्तर आहे चिली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, हज गेनगोब यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते? तर ते नामिबिया या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते. उत्तर आहे नामिबिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिलेली आहे? उत्तर आहे उत्तराखंड. तर उत्तराखंड राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिलेली आहे. उत्तर आहे उत्तराखंड. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणते शहर दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर ठरलेले आहे? तर उत्तर आहे लंडन. तर लंडन हे शहर दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर ठरलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतातील बेंगलुरू हे शहर जगातील कितव्या क्रमांकाचे सर्वाधिक गर्दीचे शहर ठरलेले आहे? तर जगातील सहाव्या क्रमांकाचे हे गर्दीचे शहर ठरलेले आहे. तर भारतातील बेंगलुरू हे शहर जगातील सहाव्या क्रमांकाचे सर्वाधिक गर्दीचे शहर ठरलेले आहे. उत्तर आहे सहाव्या. तर फ्रेंड्स, तुम्हाला हाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता फ्रेंड्स थांबूया इथेच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.